नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता कधी मिळणार आणि ही योजना चालू असणार की बंद असणार याबद्दल सविस्तर असे अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळच बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत मोबाईलवरती असेल, टीव्हीवरती असेल, तसेच इतर न्यूजपेपरवरती देखील बघितले असेल की PM किसान सन्मान निधी योजना ही योजना बंद करण्यात येणार आहे, अशा प्रकारच्या मोठ्या प्रमाणात चर्चा देखील होत होत्या. तर मित्रांनो, ही योजना आता सुरू राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आता निवडणुका ह्या पार पडण्यात आलेल्या आहेत आणि पंतप्रधान पदाची जी शपथ घेतलेली आहे ही नरेंद्र मोदींनी, आता ही योजना देखील सुरू ठेवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितलं तर केंद्रीय कृषी विभागाच्या माध्यमातून जर या ठिकाणी फिजिकल व्हेरिफिकेशन असेल, अकाउंटचा प्रॉब्लेम असेल, DBT अकाउंटला लिंक नसेल, आधार लिंक नसेल, अशा जे समस्या आहेत ज्यामुळे आपल्याला PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता भेटत नाही, अशा ह्या प्रक्रिया ज्या आहेत ह्या पूर्ण करून घेण्यासाठी राज्याच्या ज्या कृषी विभाग आहेत यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, जवळजवळ 17वा हप्ता जो आहे हा जुलै महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये हा वितरित करण्यात रक्कम जी आहे ही वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जवळजवळ ह्या जुलै महिन्याच्या आत ज्या काही शेतकरी मित्रांच्या KYC असेल, आधार लिंक नसेल बँक अकाउंटला, इतर प्रॉब्लेम जे आहे, फिजिकल व्हेरिफिकेशन आहे, हे करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारच्या सूचना देखील या कृषी विभागांना देण्यात आलेल्या आहेत. आणि तसे मित्रांनो, शेतकरी मित्रांनी देखील यामध्ये लक्ष घालून आपली KYC असेल, फिजिकल व्हेरिफिकेशन असेल, इतर समस्या ज्या येत असतील ह्या सोडवून घ्यायच्या आहेत, अन्यथा 17वा हप्ता जो आहे हा तुम्हाला मिळणार नाही. जर तुमची KYC बाकी असेल, फिजिकल व्हेरिफिकेशन आहे, हे तुम्ही करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, तुमचे जर मागील हप्ते देखील थकीत असेल तर हे हप्ते तुम्ही कशाप्रकारे मिळवू शकता याचा व्हिडिओ मी यापूर्वीच बनवलेला आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आणि मागील जेवढे काही थकीत हप्ते आहेत, 2000 रुपयाचे असेल, तुमचा 16वा हप्ता मिळालेला नसेल, 15वा हप्ता, 14वा हप्ता, इतर जे काही थकीत हप्ते आहेत हे तुम्हाला मिळणार आहेत. तर हे हप्ते कशाप्रकारे मिळवायचे आहेत याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, काही शेतकरी मित्रांच्या मनामध्ये अशाही प्रश्न निर्माण झालेले होते की ही योजना जी आहे ही बंद करण्यात येणार आहे, 17वा हप्ता मिळणार की नाही, की योजनाच बंद होणार आहे, अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात प्रश्न जे आहेत हे निर्माण होत होते. तर मित्रांनो, तुमच्या मनामधील हे प्रश्न जे आहेत हे दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसे मित्रांनो, या ठिकाणी ह्या योजनेमध्ये काही बदल देखील होऊ शकतो, याचे अपडेट आपण जर काही घेण्याची शक्यता झाली तर आपण नक्की व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट हे घेणार आहे.
त्यासाठी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळच बेल आयकॉन ऑलवर तरी प्रेस करून ठेवा, जेणेकरून असल्या प्रकारचे जे व्हिडिओ आहेत हे तुम्हाला लगेचच भेटून जातात. तर मित्रांनो, चला तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.